देशभरात लोकसभा निवडणुकीला सुरुवात झाली आहे. पहिल्या टप्प्याचं मतदान शुक्रवारी एकोणीस एप्रिलला झालं, तर दुसऱ्या टप्प्याचं मतदान सव्वीस एप्रिलला होणार आहे. दरम्यान दुसऱ्या टप्प्यामध्ये पोस्टल बॅलेटनं मतदान केल्यानंतर अवघ्या तीन तासांमध्ये बुलढाण्यात एक वयोवृद्ध महिलेसोबत धक्कादायक घटना घडलं. पुढे काय घडलं व्हिडिओ पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. बुलढाण्यामध्ये हा धक्कादायक प्रकार घडलाय. या वयोवृद्ध महिलेने बारा वाजता मतदान केलं आणि तीन वाजता तिचा मृत्यू झाला. अनुसया नारायण वानखडे असं या महिलेचं नाव आहे. देशात लोकसभा निवडणुकीत एकही मतदार मतदानापासून वंचित राहू नये म्हणून निवडणूक आयोग दिवस रात्र मेहनत घेत आहे. मतदान अधिकारी घरी जाऊनही वृद्धांची मतं पोस्टल बॅलेटवर घेत आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील पातुडामधील वृद्ध महिलेनेही पोस्टल बॅलेटच्या माध्यमातून मतदान केलं. महिलेने दुपारी बारा वाजता मतदानाचा हक्क बजावला आणि तीनच तासात दुपारी तीन वाजता तिने जगाचा निरोप घेतला. घरी जाऊन मतदान घ्यायची सुविधा एकवीस एप्रिलपासून सुरू झाली होती. या बूथचे बी एल ओ संजय सातव यांनी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास निवडणूक विभागाच्या कर्मचाऱ्यांसोबत अनुसया नारायण वानखेडे यांचं पोस्टल मतदान घेतलं. मत दिल्यानंतर तीन वाजता अनुसया वानखेडे यांचा मृत्यू झाला.